नमस्कार, Agriculture organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे असे हार्दिक असे स्वागत.
नमस्कार,
2025 आणि आज आपण आलेलो आहोत एका मोसंबीच्या प्लॉटमध्ये, की जो प्लॉट अंबड तालुक्यातील आहे आणि जे आपल्याला मोसंबी उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्यासोबत आपण असा संवाद साधणार आहोत की या प्लॉटचं जे शेड्यूल आहे, नियोजन चालू आहे, ज्या आपल्या मार्गदर्शनाखाली चालू असताना यांना अगोदरच्या ज्या समस्या होत्या समस्येचं निवारण झालं आहे का, किंवा चालू वर्षी जे प्लॉट आपण डेव्हलप केला आहे तर याच्यामध्ये कसे कसे बदल घडत गेलेत याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर तुमचा परिचय सांगा.
माझं नाव हरिनारायण ज्ञानदेव काळबंडे, राहणार रुई, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तर मला सांगा की आपल्या या झाडाची संख्या किती आहे?
आपले हे 516 झाडं, त्यात 25 तूट आहे.
25 फूट आहे, 516.
हां,
आणि जे अंतर आहे, अंतर
अंतर 16 बाय 16.
16 बाय 16. आणि झाडाचं वय किती आहे?
वय आता ह्या पोळ्याला 8 वर्ष होते.
ह्या पोळ्याला 8 वर्ष होते, म्हणजे आलंच एक.
हां, 2017ची लागवड आहे.
तर जे बागेला नियोजनचे शेड्यूल चालू आहे तर आपलं केव्हापासून चालू आहे?
आपलं हे पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे. जे रेस्टिंग पिरियडमध्ये आपले स्प्रे झाले ते आणि ड्रिपच्या माध्यमातून आपण वॉटर सोल्युबल असतील किंवा जे ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये पण त्याचं लिक्विड आपण हे करून झाडांना सोडलं होतं आणि 2 वेळेस ड्रिपमधून दिलं होतं.
हा, हो. हां हां, नंतर झालं ते 2, बरोबर.
हां, पुढच्या वेळेस जे पाऊस आलता थोडा तर त्यावेळेस परत एक स्प्रे एक्स्ट्रा, म्हणजे 3 स्प्रे झाले ते.
हां,
तर रेस्टिंग पिरियडपासून या बागेचं नियोजन चालू आहे. तर नियोजन चालू असताना समजा आता तुम्हाला जे मागच्या वर्षीचा झाडामधील बदल आणि चालू वर्षीचा झाडामधील बदल काही वाटतोय का?
नाही, भरपूर बदल झाला ना मालामध्ये, झाडामध्ये भरपूर बदल आहे, गळीमध्ये फरक आहे.
झाडाची जी कॅनोपी होती, झाडामध्ये समजा पालवी जे पानाची संख्या होती, पानाची संख्या भरपूर होती का अशीच होती का?
नाही नाही, कमी होती मागच्या वर्षी, पण यावर्षी भरपूर आहे.
भरपूर झाली.
हां,
कारण की आणि मागच्या वर्षी माल किती निघाला होता आपला?
मागच्या वर्षी 13 टन माल निघाला होता.
13 टन. एक चालू वर्षीचा अंदाज जर म्हणलं किती माल निघाला आपला?
आपला चालू वर्षी तर 18 ते 20 टन निघायला पाहिजे मग.
18 ते 20 टन माल निघाला पाहिजे.
हां,
मालाची जी क्वालिटी, मालाची क्वालिटी कसं काय वाटते?
चांगली वाटते ना.
सगळ्यात महत्त्वाचा विषय जे आपण जूनपर्यंतचे सगळं नियोजन केलं आहे, पण जून नंतर ज्या सर्वत्र सगळीकडे सगळे जे त्रस्त जे शेतकरी, सगळ्यात महत्त्वाचा मेजर पॉईंट जर म्हणलं तर फायटोथेराची गळ. तर आपल्या बागेत गळीचं प्रमाण किती वाटतंय
गळीचं प्रमाण लय कमी झालं यावर्षी, 10% सरासरी. तसं ते एवढं नाही, सध्या सुरुवातीला 5%च झालं बरं का.
असून?
हां,
हा, आता परत जर खाली जर दाखवलं तर सध्या आता येचून किती दिवस झालेले आहेत?
येचून 10 दिवस झाले आज.
आता 10 दिवस जर झाले येचून कुठं 1 2 3 याच्यावर काही दिसत नाही कुठं, काही काही झाडाखाली तर नाही पण इथं.
नाही नाही पण
तर जरी वेचले आता तर एखादा क्विंटल निघते का जास्त?
1 क्विंटल निघते.
1 क्विंटल म्हणजे. आणि मागच्या वर्षी हेच प्रमाण किती होतं?
नाही, मागच्या वर्षी 8 दिवसाला 4 क्विंटल 5 क्विंटल निघत होते.
म्हणजे जवळजवळ आपण 8 दिवसाला 4 क्विंटल 5 क्विंटल, आणि इथं जूनपासून 2 क्विंटल एकदाच असल्या का?
हो. नाही, 2 वेळेस यातला.
2 वेळेस असल्या 2 क्विंटल, म्हणजे जवळजवळ आपण फक्त 5% झालो आहे
हां, 5%
चालू वर्षी. तर आपल्या बागेचा सौदा झाला आहे, कसा झाला?
हां, 20 रुपयांनी झालेला आहे. 10 तारखेची तो टनावर झालेला आहे.
म्हणजे तानावर झालेला आहे, 10 तारखेची तोड 20 रुपयांनी सौदा झाला आहे.
हां
आता इथून पुढचं जे नियोजन आहे तर हे तर तुम्हाला सांगणार आहे, झाडाचं जेव्हा आपले फळं हार्वेस्टिंग होणार आहे, माल तुटणार आहे, तिथून पुढं पहिला 48 तासात स्प्रे होणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून पुढच्या आपल्याला येणाऱ्या आंब्या बहाराला त्याचा बुरशीचा प्रादुर्भाव जास्त वाढत नाही.
हां,
जे डेड लॉक होते कुठं काही ठिकाणी कॉक बंद म्हणतात, हे प्रमाण कमी होतं. आणि जूनपासून जे आपण ठिबकच्या माध्यमातून वॉटर सोल्युबल याला जे सांगितलं सोडलं, याच्यामुळं आपल्याला जे गळ होते दरवर्षी याचं प्रमाण कमी झालं आहे.
कमी झालं.
तर आतापर्यंत तुम्हाला जे जे नियोजन समजा आपण सांगितलं याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहेत ना,
तुम्हाला फरक वाटलाय, जाणवत आहे?
जाणवतो ना. हां,
तर जे तुम्हाला आज याच्यावरती मोबाईलवरती जे शेतकरी पाहतात तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देणार?
काय नाही हो, चांगलं आहे, करा. आम्ही केलं आहे, तुम्ही पण करा म्हणतो.
हां, तर
अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला कळत नाही ना.
केल्यानंतर रिझल्ट 100% येणारच.
हा, भरपूर कंपनी आहे मार्केटमध्ये, पण अनुभव घेतल्याशिवाय सांगता येत नाही ना. आम्हाला यावर्षी फरक पडला.
आता तुम्हाला पडला.
हो,
तर आपण आणखीन काही मालाची क्वालिटी कशी आहे काय पाहू?
मालाची क्वालिटी बघा ना, माल भरपूर आहे, शायनिंग वगैरे चांगली आहे, मंगू नाही परत सांगतो.
सहा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे बाकीच्या बागामध्ये समजा कोळीचा प्रादुर्भाव जास्त आहे, मंगू जास्त आहे, आपल्या बागेत मंगू दिसतच नाही.
हा, यावर्षी प्रत्येक हा मंगू नाही आहे.
कारण याचा स्प्रे आपण किती झाले आपले? 2 झाले का?
2 झालेले.
2 स्प्रे झाले. कारण वेळेनुसार समजा यायच्या अगोदरच जर आपण स्प्रे केले तर तो उद्भवतच नाही.
हा, वेळेनुसार शेड्यूल केलेलं आहे आपण. हा हा, या असं प्रत्येक एकच झाड नाही, कोणतं बी झाड बघा तुम्ही, मंगू नाही, गळ नाही वगैरे काही नाही.
तरी जमीन जाड आहे आपली, ताण बसायला जवळजवळ 2 ते 2.5 महिने लागतात.
जमीन जाड आहे आपली. 2 हो.
आणि काही झाडामध्ये पिवळे पान होता का अगोदर?
हा, पहिले होता ना, यावर्षी नाही, कमी झाला आता.
आपल्याला जे ताणार बाग होता आपला त्यावेळेस पाऊस किती झाला होता इकडं?
पाऊस
म्हणजे ताण डिस्टर्ब झालता का?
हो झालता, तरी पण आपण केलं ना ते कवर.
हा, ताण डिस्टर्ब म्हणजे त्याचं झाड जे ताणार होतंय ते पाऊस आल्यानंतर डिस्टर्ब होऊन सुद्धा आपण समजा नियोजन करून फुलधारणा बऱ्यापैकीच लागली आणि एवढा माल आपल्याला मिळाला.
हां,
सगळ्या झाडाकडे जरी पाहिलं तर आपण सगळीकडे समजा सारखंच आहे.
हा, माल भरपूर आहे.
आता काही काही शेतकरी याच्यामध्ये तणनाशक मारतात, तर आता आपण चालू वर्षी तणनाशक मारलं नाही, याचा काही बदल वाटलाय तुम्हाला?
हा, नाही, बदल भरपूर वाटला,
आणि ब्रश कटर मारल्यानंतर जे गवताचं कटिंग होतं याच्यापासून सुद्धा जमिनीचा आपल्याला सेंद्रिय गर्भ वाढायला चांगलीच मदत होते.
मदत होते. माल ते भरपूर आहे, मालाची काय अडचण नाही.
इकडून काही लहान झाड आहेत, इकडे मोठाले आहेत.
हा, इकडून मोठाले.
माती किती फूट आहे आपली इथं?
माती जवळजवळ आपल्या इथं 30 फूट माती, कारण विहीरच खांदलेली.
30 फूट.
हो, 30 फूट बांधकाम आहे आपलं विहिरीत.
विहिरीचं बांधकाम 30 फूट माती म्हणलं मग त्याला बरोबर 2 ते 2.5 महिने आपल्याला वेळ लागतो ताण बसायला.
हो, हा
या प्रकारे सगळा माल दिसतोय झाडाला काही.
हा, साईज वगैरे चांगली आहे, छान आहे.
तर आमच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही जे नियोजन केलं, शेड्यूल वापरलं, याच्याबद्दल पण तुमचे धन्यवाद. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन व्हिडिओ पाहत असतील त्यांच्यासाठी जर समजा पुढील नियोजन जर मोसंबीचं सुरुवातीपासून रेस्टिंग पिरियड बसून घेतल्यानंतर जो बदल घडवायचा, जे अपेक्षित उत्पन्न वाढवायचं, तर त्याला रेस्टिंग पिरियड बसून नियोजन घेणं महत्त्वाचं आहे. ज्याला समजा वाटत असेल आपली बाग पण डेव्हलप करावी आणि चांगलं अपेक्षित उत्पन्न वाढावं, त्याच्यासाठी त्यांनी निश्चित कॉल करावा. धन्यवाद.